नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी रेस्टॉरंट स्टाईल चिकन दम बिर्याणी बनवणार आहोत. रेस्टॉरंट सारखी चिकन दम बिर्याणी बनवण्यासाठी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा टिप्स देखील सांगणार आहे. भाताचा प्रत्येक दाणा मऊ सुटसुटीत आणि चिकनचे पीसेस छान असे सॉफ्ट शिजावे त्यासाठी काय करायचं त्याबद्दलची अगदी सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण बिर्याणीमधला राईस आणि चिकन दोन्ही अगदी परफेक्ट शिजले तरच बिर्याणी खाण्यासाठी छान लागते. सोबतच बिर्याणीसाठी जास्त मसाल्यांचा वापर न करता अगदी कमी मसाल्यांचा वापर करून सोप्या पद्धतीने रेस्टॉरंटसारखी टेस्टी चिकन दम बिर्याणी घरी कशी तयार करायची ते मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर दाखवणार आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर ह्या ठिकाणी मी हे सव्वा किलो चिकन दोन ते तीन पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घेतलंय. बिर्याणीमध्ये चिकनचे पीसेस तुम्हाला किती हवे हे तुमच्यावर डिपेंड आहे, त्यानुसार तुम्ही चिकनचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर सर्वात अगोदर इथे गॅसवर मी या कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. ह्याच्यामध्ये मी हा असा एकदम बारीक लांबट चिरलेला कांदा तळायला घालणार आहे. कांदा तेलात तळायला घालण्या अगोदर तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं पाहिजे. कडकडीत गरम झालेल्या तेलामध्येच कांदा तळायला घालायचा आहे, तरच कांदा मस्त असा कुरकुरीत तळला जातो. फुल फ्लेमवर कांदा असा एकसारखा हलवत छान असा तांबूस होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कांदा पूर्ण तळून होईपर्यंत गॅसची फ्लेम लो अजिबात करायची नाहीये. तुम्ही जर गॅसची फ्लेम लो केली तर कांदा नरम होईल आणि तेल पकडेल, तेव्हा कांदा फुल फ्लेमवरच छान असा तांबूस आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर ह्या ठिकाणी आपला हा कांदा मस्त असा तांबूस रंगावर तळून झालाय. हा सगळा कांदा मी ह्या तेलामधून काढून घेणार आहे. कांद्यातलं सगळं तेल निथळून घ्यायचंय. त्यासाठी कांदा तेलातून काढण्यासाठी हा असा झाऱ्या वापरायचा आहे, म्हणजे कांद्यातलं संपूर्ण तेल निथळून जाईल. तर बिर्याणी बनवायला घेण्या अगोदर सर्वात अगोदर कांदा तळून घ्यायचा आहे. बस तर आता ह्या चिकनमध्ये मी सर्वात अगोदर ही अर्धा चमचा हळद घालून घेणार आहे. यानंतर दीड चमचा भाजून बारीक केलेली धनेपूड आणि एक चमचा भाजून बारीक केलेली जिरपूड ह्याच्यामध्ये घालायची आहे. यानंतर चवीप्रमाणे एक चमचा मीठ, एक चमचा गरम मसाला, एक चमचा बिर्याणी मसाला, चवीप्रमाणे एक चमचा लाल तिखट, दोन चमचे आलं लसूण पेस्ट आणि एक वाटी दही ह्याच्यामध्ये घालायचं आहे. ह्यासोबतच चार हिरव्या मिरच्या आणि दहा ते बारा पुदिन्याची पानं अशी हाताने तोडून ह्याच्यामध्ये घालायची आहे. ह्याच्याने ह्याचा जो सुगंध आहे तो ह्याच्यामध्ये छान उतरेल. यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालायची आहे. आता ह्याच्यामध्ये हा आपण कुरकुरीत तळून घेतलेला कांदा घालून घेणार आहोत. साधारण मूठभर तळलेला कांदा ह्याच्यामध्ये घालायचा आहे.
शिल्लक राहिलेला कांदा आपण नंतर बिर्याणीमध्ये वापरणार आहोत. ह्यानंतर एक चमचा कसुरी मेथी ह्याच्यामध्ये घालायची आहे. बस तर आता सर्वात शेवटी एक मोठा चमचा भरून तेल ह्याच्यामध्ये घालायचंय. तेल घातल्यानंतर हे सर्व जिन्नस हातानेच चांगले मिक्स करून घ्यायचे. घातलेले सर्व जिन्नस चिकनच्या प्रत्येक पीसला व्यवस्थित कोट झाले पाहिजे. ह्याच्यामध्ये दही आणि तेल घातल्यामुळे चिकन अगदी पटकन मॅरिनेट होतं. त्याच्याने हे चिकन शिजायला देखील जास्त वेळ लागत नाही आणि चिकनचा प्रत्येक पीस छान असा सॉफ्ट शिजला जातो. घातलेले सर्व जिन्नस चिकनमध्ये मिक्स करून घेतल्यानंतर ह्याच्यावर झाकण ठेवून ह्याला आपण कमीत कमी एक तास मॅरिनेट करायला ठेवणार आहोत. यानंतर इथे ह्या पातेल्यामध्ये मी ह्या मेजरिंग कपाच्या मापाने अडीच कप अख्खा बासमती तांदूळ घेतलाय. बिर्याणीसाठी शक्यतो बासमती तांदूळच वापरायचा आहे. हा मी इंडिया गेट बासमती तांदूळ घेतलाय. हा तांदूळ बिर्याणीसाठी अगदी परफेक्ट आहे, कारण ह्याचा प्रत्येक दाणा शिजून अगदी बारीक, मऊ, मोकळा आणि सुटसुटीत होतो. हे तांदूळ दोन ते तीन पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर ह्या ठिकाणी मी हे तांदूळ तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि ह्याच्यातलं संपूर्ण पाणी काढून टाकलंय. आता ह्याच्यामध्ये मी खूप सारं पाणी घालून घेणार आहे. पातेल्याच्या तळापासून जेवढे वर तांदूळ असतील तेवढंच तांदळाच्या वर पाणी येईल इतपत पाणी ह्या तांदळामध्ये घालायचं आहे, कारण ह्यांना आपण ह्या पाण्यामध्ये पाऊण तास भिजत ठेवणार आहोत. तर इथे आपल्याला हे तांदूळ पाण्यात भिजत ठेवून पाऊण तास होऊन गेलाय. ह्या ठिकाणी मी गॅसवर ह्या भांड्यामध्ये तांदळाच्या चार पट पाणी उकळत ठेवलंय. ह्याच्यामध्ये मी ही चार हिरवी इलायची, दोन काळी इलायची, तीन दालचिनीचे तुकडे, दहा ते बारा लवंगा, एक जावेत्री, एक चक्री फूल, एक चमचा शहाजिरं, एक तमालपत्र, नऊ ते दहा पुदिन्याची पानं आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहे. यानंतर ह्याच्यामध्ये दीड चमचा मीठ घालायचंय. बस तर आता ह्याच्यामध्ये आपण हे पाण्यात भिजून घेतलेले तांदूळ घालून घेऊया. ह्या तांदळातलं संपूर्ण पाणी मी काढून टाकलंय. ह्यानंतर ह्याच्यामध्ये मी हा अर्ध्या लिंबाचा रस पिळून घालणार आहे. ह्याच्याने भात मस्त असा पांढरा शुभ्र तयार होतो. हे तांदूळ मी फुल फ्लेमवर झाकण न ठेवता शिजून घेणार आहे. अधूनमधून ह्यांना असं चमच्याने हळूवार हलवून खालवर करून घ्यायचंय, म्हणजे तांदळाचा प्रत्येक दाणा एकसारखा शिजला जाईल. ह्यांना सारखं सारखं हलवत बसायचं नाहीये, त्याच्याने तांदळाचे तुकडे होतील. तर ह्या ठिकाणी मी हे तांदूळ फुल फ्लेमवर साधारण सहा मिनिट शिजून घेतले. कच्चे तांदूळ पाण्यात पाऊण तास भिजून घेतल्यामुळे ह्यांना शिजायला जास्त वेळ नाही लागत. हे तांदूळ मी साधारण नव्वद टक्के शिजून घेतले. बाकीचे दहा टक्के तांदूळ हे आपले चिकनच्या ग्रेव्हीमध्ये शिजल्या जातील. ह्यांना ह्यापेक्षा जास्त शिजवायचं नाहीये. तांदूळ शिजल्यानंतर ह्यांना लगेचच ह्या उकळत्या पाण्यातून असं झाऱ्याने काढून घ्यायचंय. ह्यांच्यातलं संपूर्ण पाणी झाऱ्याने निथळून काढायचंय.
यांना मी झाऱ्याने पाण्यातून काढून घेतल्यानंतर पुरण गाळणीमध्ये काढून घेणार आहे. ह्याच्याने ह्याच्यातलं उरलं सुरलं पाणी देखील निथळून निघेल. तांदूळ शिजवून काढल्यानंतरचं हे जे पाणी आहे हे पाणी फेकायचं नाहीये. ह्याचा मी चिकनच्या ग्रेव्हीमध्ये वापर करणार आहे, कारण ह्या पाण्यामध्ये सगळ्या खड्या मसाल्यांचा फ्लेवर उतरलाय. ह्याच्याने आपल्या चिकनच्या ग्रेव्हीला देखील ह्याचा छान फ्लेवर येईल. तर हे पहा, इथे मी हा शिजवलेला तांदूळ ह्या पुरण गाळणीत निथळत ठेवलाय. ह्याच्यातलं संपूर्ण पाणी अगोदर पूर्णपणे निथळू द्यायचंय. भातातलं सगळं पाणी पूर्णपणे निथळल्यानंतर ह्याला मी ह्या मोठ्या ताटामध्ये काढून घेणार आहे आणि ह्याला ह्या ताटामध्ये पसरून ठेवणार आहे. ह्याच्याने ह्या भाताला हवा लागेल आणि त्यामुळे आपला हा भात स्वतःच्या हीटवर ओव्हरकुक होणार नाही. चिकनची ग्रेव्ही तयार होईपर्यंत ह्याला आपण असंच ह्या ताटामध्ये थंड होऊ देऊया. इथे एकीकडे आपलं हे चिकन मॅरिनेट करायला ठेवून एक तास कंप्लीट झालाय. ह्याला पुन्हा एकदा हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही हे चिकन जेवढं जास्त वेळ मॅरिनेट करायला ठेवू शकता तेवढं जास्त वेळ तुम्ही हे चिकन मॅरिनेट करायला ठेवायचं आहे, कारण चिकन जेवढं जास्त मॅरिनेट होईल तेवढंच हे चिकन अगदी पटकन आणि सॉफ्ट शिजल्या जाईल. फक्त एक तासांपेक्षा जास्त वेळ तुम्हाला हे चिकन मॅरिनेट करायला ठेवायचं असेल तर मात्र तुम्ही ह्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. इथे गॅसवर मी हा पॅन गरम करायला ठेवलाय. मॅरिनेट करायला ठेवलेलं सगळं चिकन मी ह्या पॅनमध्ये घालून घेणार आहे. तेल आपण अगोदरच चिकनमध्ये घातलं होतं, तेव्हा आत्ता पॅनमध्ये तेल घालायची काहीच आवश्यकता नाहीये. हे चिकन मी फुल फ्लेमवर तीन ते चार मिनिट परतून घेणार आहे. आपण ह्याच्यामध्ये सगळेच मसाले आणि मीठ घालून घेतलंय, तेव्हा आत्ता ह्याच्यामध्ये एक्स्ट्राचं काहीच घालायचं नाहीये. फक्त ह्याला अधूनमधून खालवर करून फुल फ्लेमवर तीन ते चार मिनिट छानपैकी परतून घ्यायचंय. तर ह्या ठिकाणी मी हे चिकन जरा वेळ परतून घेतलंय. बस तर आता ह्याच्यामध्ये गरजेप्रमाणे पाणी घालून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण हे तांदूळ शिजवलेलं जे पाणी ठेवलं होतं तेच पाणी मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. साधारण दीड ग्लास पाणी मी ह्याच्यामध्ये घातलंय. पाण्यामध्ये चिकन एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. बस तर आता ह्याच्यावर झाकण ठेवून हे चिकन मी फुल फ्लेमवर आठ ते नऊ मिनिट शिजवून घेणार आहे. आपण हे चिकन एक तास मॅरिनेट करून घेतलंय, तेव्हा आता ह्याला शिजायला जास्त वेळ लागणार नाहीये. आपलं चिकन शिजेपर्यंत आपण बिर्याणी सोबत खाण्यासाठी एक सिंपल कांद्याची कोशिंबीर तयार करणार आहोत. तर इथे ह्या बाउलमध्ये मी हा एक लांबट चिरलेला कांदा घेतलाय. ह्याच्यामध्ये मी अगदी छोटा पाव चमचा मीठ घालून घेणार आहे. मीठ कांद्याला चांगलं चोळून घ्यायचंय आणि ह्याला मिठामध्ये चार ते पाच मिनिट मुरवत ठेवायचंय. ह्याच्याने कांदा मिठामध्ये मुरून नरम होईल आणि कोशिंबीर खाताना हा कांदा दाताखाली कचकच लागणार नाही. कांदा मिठामध्ये जरा वेळ मुरवून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी सर्वात अगोदर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहे. यानंतर चार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या ह्याच्यामध्ये घालायच्या आहे.
बस तर आता एक वाटी दही ह्याच्यामध्ये घालायचंय. हे सर्व जिन्नस चमच्याने चांगले मिक्स करून घ्यायचे. तर ह्या ठिकाणी आपली ही साधी सिंपल कांद्याची कोशिंबीर तयार झाली आहे. बिर्याणी सोबत ही कांद्याची कोशिंबीर खाण्यासाठी फारच छान लागते. इथे एकीकडे आपल्याला हे चिकन शिजायला ठेवून बरोबर नऊ मिनिट होऊन गेले. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आपले हे चिकनचे पीसेस अगदी परफेक्ट आणि सॉफ्ट शिजल्या गेले. आता ह्याच्यातले काही चिकनचे पीस मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. जवळपास निम्मे चिकनचे पीस मी ह्याच्यामधून काढून घेणार आहे. ह्यानंतर एक वाटीभर ग्रेव्ही देखील मी ह्याच्यातून काढून घेणार आहे. ह्याच्यातून काढलेले चिकनचे पीस आणि ग्रेव्हीचा वापर पुढे कसा करायचा आहे ते मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. इथे आपला हा भात चिकन शिजेपर्यंत हवा लागून बघा मस्त असा मोकळा आणि सुटसुटीत झालाय. बऱ्याचदा लोक भात गरम गरम पाण्यातून काढून गरम गरम ग्रेव्हीमध्ये घालतात, त्यामुळे काय होतं, दोन्हींच्या हीटमुळे तांदूळ बिर्याणीमध्ये अगदीच ओव्हरकुक होतो आणि आपल्याला बिर्याणीला दम पण द्यायचा असतो, त्यामुळे बिर्याणीतला तांदूळ अगदीच ओव्हरकुक होतो आणि त्याच्याने बिर्याणीतला भात ओव्हरकुक होऊन चिकट होतो आणि भाताचा प्रत्येक दाणा बिर्याणीमध्ये सुटसुटीत न राहता चिकट होतो. त्यासाठी बिर्याणीतला भात बिर्याणीला दम दिल्यानंतरही मस्त असा सुटसुटीत राहावा त्यासाठी ही ट्रिक वापरायची आहे. बस तर आता शिजवलेला भात मी ह्या शिजवलेल्या चिकनवर घालून घेणार आहे. सुरुवातीला निम्माच भात ह्याच्यामध्ये घालायचा आहे. निम्मा भात आपण दुसऱ्या लेअरसाठी वापरणार आहोत. भाताची अशी एकसारखी लेवल करून घ्यायची आहे. निम्मा भात घालून घेतल्यानंतर ह्या भातावर मी हे काही बाजूला काढलेले चिकनचे पीसेस ठेवून घेणार आहे. यानंतर आता एक एक टॅमॅटोची स्लाइस मी ह्याच्यावर ठेवणार आहे. ह्या टॅमॅटोच्या स्लाइस बिर्याणीला दम दिल्यानंतर बिर्याणीमध्ये मस्त शिजून निघतात आणि बिर्याणीला देखील ह्याच्याने छान अशी चटपटीत चव येते. यानंतर आता ह्याच्यावर मी एक चिमूटभर बिर्याणी मसाला आणि एक चिमूटभर इलायची पावडर स्प्रिंकल करून घेणार आहे. बस तर आता ह्याच्यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडासा बारीक चिरलेला पुदिना घालायचा आहे. यानंतर एक चमचा साजूक तूप ह्याच्यावर घालायचा आहे. इथे मी हे केशर भिजवलेलं दूध घेतलंय, तर अगदी दोन चमचे केशरचं दूध ह्याच्यामध्ये घालायचंय. यानंतर एक चमचा केवडा वॉटर ह्याच्यावर घालायचा आहे. आपण जो कांदा कुरकुरीत तळून घेतला होता त्यामधला थोडासा कांदा ह्याच्यावर घालायचा आहे. यानंतर ह्याच्यावरतून पुन्हा मी शिल्लक राहिलेला निम्मा भात घालून घेणार आहे. भात असा एकसारखा पसरून घ्यायचा आहे.
भाताची अशी एकसारखी लेवल झाली पाहिजे. शिल्लक राहिलेला सगळा भात घालून घेतल्यानंतर पुन्हा या भातावर मी हे चिकनचे पीसेस ठेवणार आहे. चिकनचे पीसेस तुम्हाला असे वरतून ठेवायचे नसतील तर तुम्ही ह्यांना फक्त तळाला आणि मिडलला ठेवलं तरी चालेल. चिकनचे काही पीसेस ह्या भातावर ठेवून घेतल्यानंतर आता ह्याच्यावर मी ह्या काही टोमॅटोच्या स्लाइस ठेवणार आहे. ह्यानंतर ह्याच्यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडासा बारीक चिरलेला पुदिना घालायचा आहे. बस तर आता पुन्हा एक चिमूटभर बिर्याणी मसाला आणि एक चिमूटभर इलायची पावडर ह्याच्यावर स्प्रिंकल करायची आहे. ह्यानंतर पुन्हा दोन चमचे केशरवालं दूध ह्याच्यावर घालायचं आहे आणि आता पुन्हा एक चमचा केवडा वाटर ह्याच्यावर घालायचा आहे. पुन्हा एकदा थोडासा तळलेला कांदा ह्याच्यावर घालायचा आहे. ह्यानंतर आता ह्याच्यावर आपण बाजूला काढून ठेवलेली चिकनची ग्रेव्ही घालून घेणार आहोत. चमच्याने चिकनची ग्रेव्ही अशी सगळीकडे ह्याच्यावर घालायची आहे. ह्याच्याने आपली बिर्याणी खाण्यासाठी सुकी सुकी लागणार नाही. बिर्याणीच्या तळाला आणि बिर्याणीच्या वरती अशी चिकनची ग्रेव्ही असली की भात शिजून छान सॉफ्ट होतो आणि सगळ्या बिर्याणीला देखील ग्रेव्हीची टेस्ट व्यवस्थित लागते. बस तर आता सर्वात शेवटी दोन चमचे साजूक तूप ह्याच्यावर घालायचे. साजूक तुपामुळे आपल्या बिर्याणीला ह्याचा फारच छान फ्लेवर यायला मदत होते. बस तर ह्याला आपण घट्ट झाकण लावून घेऊया. तुमच्या भांड्यावरचं झाकण जर जाड आणि घट्ट नसेल तर तुम्ही ह्या पॅनला फॉईल पेपर लावू शकता किंवा मग ताटावर वजनदार वस्तू ठेवून ह्या बिर्याणीला दम देऊ शकता. इथे मी गॅसवर हा तवा गरम करायला ठेवलाय. याच्यावर मी हे बिर्याणीचं भांडं ठेवून घेणार आहे. बिर्याणीचं भांडं डायरेक्ट गॅसवर ठेवून बिर्याणीला दम दिला तर बिर्याणीचे खालून डागण्याचे चान्सेस जास्त असतात, तेव्हा अशा एखाद्या तव्यावर बिर्याणीला दम द्यायला ठेवायचा आहे. मीडियम फ्लेमवर सहा ते सात मिनिट ह्या बिर्याणीला दम देऊन घ्यायचा आहे. तर ह्या ठिकाणी मी ह्या बिर्याणीला मीडियम फ्लेमवर सात मिनिट दम देऊन घेतलाय. तर हे पहा, ह्या ठिकाणी आपली ही अतिशय स्वादिष्ट अशी चिकन बिर्याणी बनवून तयार झाली आहे. या बिर्याणीचा सुगंध तर ह्या ठिकाणी फारच मस्त सुटलाय. हे पहा, तुम्ही ते पाहू शकता, आपल्या ह्या बिर्याणीतला भाताचा प्रत्येक दाणा मस्त असा मऊ, मोकळा आणि सुटसुटीत झालाय आणि आपली ही चिकन दम बिर्याणी अगदी परफेक्ट बनवून तयार झाली आहे.
बिर्याणीतला भात आणि चिकन हे दोन्ही अगदी परफेक्ट शिजलेले असले तर बिर्याणी देखील दिसायला आणि खाण्यासाठी चवीला देखील फारच छान लागते. अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे बिर्याणी बनवताना गरम मसाल्यांचा अति जास्त वापर करायचा नाहीये. त्याच्याने बिर्याणीला बिर्याणीचा नव्हे तर गरम मसाल्यांचाच जास्त स्मेल येतो. तेव्हा बिर्याणीमध्ये गरम मसाले अगदी मोजके आणि प्रमाणात वापरायचे आहे. गरम मसाल्यांचा अति जास्त वापर केल्याने देखील बिर्याणीची चव बिघडते. रेस्टॉरंटसारख्या बिर्याणीमध्ये साजूक तुपाचा आणि केवडा वॉटरचा वापर करणं फारच गरजेचं आहे. केवडा वॉटरऐवजी तुम्ही रोज वॉटर वापरलं तरी चालेल. दोन्हीपैकी एकाचा तरी वापर करायचा आहे. त्याच्याने बिर्याणीला सेम रेस्टॉरंटसारखी छान अशी स्मेल यायला मदत होते. तर इथे आपली ही दाना दाना सुटसुटीत, मऊ, मोकळी, सुवासिक आणि अतिशय टेस्टी अशी चिकन दम बिर्याणी खाण्यासाठी एकदम परफेक्ट बनून तयार झाली आहे. अगदी सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला ही अतिशय टेस्टी आणि परफेक्ट अशी चिकन दम बिर्याणी तयार करून दाखवली आहे. तुम्ही देखील माझ्या या रेसिपीप्रमाणे अशी चटपटीत आणि चमचमीत रेस्टॉरंटसारखी चिकन दम बिर्याणी एकदा नक्की बनवून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.